नांदेड येथील लोटस नर्सिंग इन्स्टिट्यूट मधील अन्यायकारक आणि बेजबाबदार कारभारामुळे पुनीत वाटकर या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे बारा मे पासून बेपत्ता असलेला पुणित याचा मृतदेह हस्तापूर येथील ब्रिज खाली आढळून आला पुणितला शिक्षणादरम्यान मानसिक तणाव असाइनमेंटच्या नावाखाली अनावश्यक दबाव फी भरण्याच्या प्रक्रियेत अडथळे आणि स्टाफकडून कडून सहन करावी लागत असल्याचे असे समोर आले आहे बनावट प्रिन्सिपल अपात्र बाह्य शिक्षक विद्यार्थिनी बाबतचे गरवर्तन आणि प्रशासनाची वृत्ती यामुळे पुणे सारख्या विद्यार्थ्यांचे आयुष्य अडचणीत आले होते लोटस नर्सिंग इन्स्टिट्यूट मधील विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत कॉलेज प्रशासनावर त्वरित गुन्हा दाखल करावा व पीडित मुलाला न्याय घ्यावा कारण कॉलेज प्रशासनाने त्याला टॉश करून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले असल्याचा आरोप तक्रारीमध्ये करून विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारीकडे निवेदन दिलं आहे माझा भाऊ पुनित विनोदराव वाटकर रा तो गुरु गोविंद सिंग मेमोरियल स्कूल ऑफ नर्सिंग येथे शिकणारा होता त्याला खूप जास्त मेंटली त्रास देत होते कॉलेजमध्ये दे, कॉलेजमध्ये एज्युकेशनमुळे त्यामुळे त्याने ही सुसाईडचा अटेम्प्ट घेतलेला आहे तर आता मी माझा तक्रार मी इथे कलेक्टर ऑफिसमध्ये पण आली त्यांनी पण आता म्हणले की पहिले तर ते दोन्ही पोलीस स्टेशनमध्ये घेत नव्हते ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पण फक्त मी ग्रामीण पोलीस स्टेशनला बारा तारखेला फक्त मिसिंग कंप्लेंट दर्ज केली होती पण ते मिसिंग घ्यायला कधी कोणी आलंच नाही ते काल फक्त ते सर आले ते शिंदे सर ज्यांच्याकडे ते कंप्लेंट होती ते काल फक्त त्यांनी वर्जनचे ऑर्डर आल्यामुळे ते आले होते फक्त ते पण फोटोज केले पण माझ्या घरच्यांनी सगळं बघणं वगैरे सगळं माझ्या फॅमिलीच्या केलं सगळं त्याच्यानंतर आता त्याची बॉडी काल म्हणजे आज सकाळी सापडली तर मग तर मी आज सापडल्यानंतर इथं ग्रामीणच जे आहे ना पोलीस स्टेशन तिथे मी गेलेली होती ते तिथं पण त्यांनी घेतलं नाही की बा तुम्हाला वजिराबादला जा वजिराबाद मध्ये आल्या फक्त पीएम एम घेत होते पण ज्या कारणामुळे माझ्या भावाची डेट झाली सुसाईड झालेलं आहे त्याच्याबद्दल त्यांनी काहीच घेतलेलं नव्हतं तर आता मग मी त्याच ते माझ्या सपोर्टला कोण होते त्यांना माहिती ते नाही त्यांचं नाव प्रॉपर तर त्यांच्या थ्रू आता मी इथं कलेक्टर ऑफिसकडे वर गेल तर सर बोलले की दोन्ही इकडे कंप्लेंट द्या आणि स्टुडंटचे पण स्टुडंटच्या इकडून आम्ही राहतो सगळं कारवाई वगैरे सगळं करतो तुम्ही आता तक्रार घ्या बस एवढं मॅडम आणि ते मॅडम ती मॅडम खूप जास्त मेंटली टॉर्चर करतो महा ते महादेवी कोरे मॅम त्यांनी टॉर्चर करतो आम्हाला दोन तीन महिन्यापासून मलाच माझ्याच भावाला नाही पण पूर्ण क्लासलाच त्रास आहे आताही दोन तीन स्टुडंट असे असे दोन तीन स्टुडंट जे आहेत ते अजून पण डिप्रेशन मध्ये सॉरी त्याच त्याच डिप्रेशनमध्ये रोज कोणा नाही को रडत राहते आम्ही का असं नाही की आम्ही आमचे मत मांडले नाही स्टुडंट कोणी बोलतच नाही कारण की आम्ही प्रिन्सिपल जवळ एवढ्या वेळेस कंप्लेंट घेऊन गेलो की विचारायचं काम नाही पण प्रिन्सिपल फक्त क्लासमध्ये येत होता हा तुम्हाला सोल्युशन मी तुमच्या सोबत आहे एवढं बोलून आमचा रोज जे काही होईल ते चालू चालत नव्हतं हो हो एक दिवस आम्ही एवढा निर्णय घेतला की क्लासमध्ये आम्ही प्रिन्सिपल सरांना बोलवलो एक ते एक ते दीड घंटा आम्ही लेक्चर दिलं क्लास सरला की आम्हाला शिकू नका तुम्ही पण मेंटली त्रास देऊ नका पण याच्यावर पण त्यात श्रीकांत बारकटे बारटके सर आमचे प्रिन्सिपल आहेत त्यांनी पण काहीच आक्षेप घेतला नव्हता थँक्यू पण आता माझ्या भावाला न्याय मिळा पाहिजे माझी फक्त एवढीच आशा आहे बाकी काय एवढी कम माझ्या भावासाठी प्लाऊल उचलत आहे पण ह्या माझे बाकीचे एवढे स्टुडंट आहे माझे ज्युनियर आहे सगळे आहे यांना कोणताच त्रास झाला नाही पाहिजे की या गोष्टी या घटनेमुळे कोणी बोललं तर म्हणजे त्यांचा कोणताच मेंटली त्रास नाही झाला पाहिजे आणि त्यांचं कोणतंच एज्युकेशन मध्ये लॉस नाही झाला पाहिजे नाहीतर माझा भाऊ तर गेला माझ्या भावाचा जर गेला पण बाकीचे तर गेले नाही पाहिजे स्टुडंट वगैरे त्यांचा पण कोणता मी पण एक स्टुडंट मी पण त्याच्यासोबतच शिकणारी मुलगी आहे कारण की माझा जुडवा भाऊ आहे माझा तो वाला का मी एकाच क्लासमध्ये आहेत काय सिच्युएशन आहे हे सगळं मला माहित आहे पण यांना पण हे एवढे स्टुडंट आहे यांचं पण नुकसान नाही झालं पाहिजे कारण की सगळ्यांना फ्युचरचं टेंशन आहे माझ्या भावाचं फ्युचरचं टेन्शन म्हणूनच माझा भाऊ गेलेला आहे